आणखी एक महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे दहावीच्या विद्यार्थ्यांना वर्गमित्रावरच हल्ला केलेला आहे. किरकोळ वादामधून पाठीवर त्यांना कटरनं वार केलेत. गणेश काळे हा विद्यार्थी जखमी झाला. यामध्ये चाटे कोचिंग क्लासेसमध्ये ही घटना घडलेली आहे. जवाहरनगर पोलीस ठाण्यात आता या संदर्भात तक्रार दाखल करण्यात आली आहे. अत्यंत धक्कादायक अशी ही घटना. किरकोळ वादामधून एका मुलानं आपल्याच मित्रावर कटरनं हल्ला केला. चाटे कोचिंग क्लासेसमध्ये ही घटना घडलेली आहे. दहावीच्या विद्यार्थ्यावर कटरनं हे वार करण्यात आले. मुलाचा चेहरा आम्ही आपल्याला या ठिकाणी दाखवू शकत नाही. औरंगाबादमध्ये विद्यार्थ्यांना आपल्या मित्रावरच अशा प्रकारे कटरनं हल्ला केला. यामध्ये हा मुलगा जखमी झालेला आहे. सध्या जवाहरनगर पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात तक्रार दाखल करण्यात आली आहे. मात्र अगदी किरकोळ कारण होतं आणि त्या किरकोळ कारणामधून या विद्यार्थ्यांना कटरनं हा हल्ला केलाय. औरंगाबाद मधली ही घटना आहे. चाटे कोचिंग क्लासेसमध्ये ही घटना घडलेली आहे. इतका राग त्या विद्यार्थ्याला नेमका का आला, काय अशी घटना घडली होती की ज्यामुळे त्यांना कटरनं वार केले. आपण अधिक माहितीसाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी अमित फुटाणे यांच्याकडे. अमित, नेमकं काय घडलंय?
निखिला, ही काल संध्याकाळची घटना आहे. गणेश काळे असं या विद्यार्थ्यांना नाव आहे, त्याच्यावर हा हल्ला झालेला आहे. त्याचं त्याच्या वर्गात शिकणाऱ्या एका विद्यार्थ्यासोबत 2 दिवसापूर्वी भांडण झालं होतं आणि त्या भांडणानंतर काल संध्याकाळी जेव्हा हे दोघंही आपल्या शिकवणीमध्ये गेले होते त्यावेळेस या मुलाने गणेशवर कटरने हल्ले केलेला आहे. 3 वार त्यानं गणेशच्या पाठीवर केलेले आहे. रक्तस्राव मोठ्या प्रमाणात झाला होता. त्याच्या कोचिंग क्लासेसच्या शिक्षकांनी त्याला तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल केलेलं आहे. तिथे त्याच्यावर रात्री जी आहे शस्त्रक्रिया झालेली आहे, त्याच्यावर उपचार सुरू झाले असून जवाहरनगर पोलीस आता या पूर्ण प्रकरणाची तपास सुरू केलेला आहे.
धन्यवाद अमित एकूणच माहितीबद्दल. चाटे कोचिंग क्लासेसमध्ये ही घटना घडलेली आहे. एका विद्यार्थ्यानं आपल्याच मित्रावर कटर हल्ला केला.